बुलढाणा जिल्ह्यातील एका रुग्णालयात एक अद्भुत घटना घडली. गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचं सोनोग्राफीमध्ये आढळून आले. हे फिट्स इन फिटू नावाच्या दुर्मिळ वैद्यकीय स्थितीचं उदाहरण आहे. या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रात मोठी चर्चा निर्माण केली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आत्तापर्यंत ऐकली असेल. म्हणजे निसर्ग आणि देव काहीही करू शकतो असा काहीसा त्याचा अर्थ. या निसर्गात, सृष्टीत असे काही प्रकार घडत असतात की काही अशा गूढ गोष्टी घडत असतात ज्याच्या आपल्या मतीला अर्थसुद्धा लागू शकत नाही. असाच काहीसा प्रकार बुलढाणा जिल्ह्यात घडल्याचं समोर आले. तेथे एक गर्भवती महिला सोनोग्राफीसाठी रुग्णालयात गेली होती. मात्र त्या महिलेच्या पोटात जे बाळ होतं त्याच बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचं उघडकीस आले. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बत्तीस वर्षाची एक महिला तीन दिवसापूर्वी सोनोग्राफी करण्यासाठी बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात आली होती. त्यावेळी हा धक्कादायक प्रकार समोर आला. या महिलेला आधी दोन अपत्य असून ती तिसऱ्यांदा गर्भवती आहे. सोनोग्राफी करताना त्या महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात आणखी एक बाळ असल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. निसर्गानं मानवाची अशा प्रकारे रचना केली आहे की विशिष्ट वयानंतर आणि शरीर रचनेत बदल झाल्यानंतर महिला प्रजनन करण्यास सक्षम होतात. मात्र महिलेच्या पोटात बाळ आणि त्याच बाळाच्या पोटात आणखी एक बाळ हा प्रकार पाहून डॉक्टरसुद्धा अचंबित झाले. नऊ महिन्यांच्या बाळाच्या पोटात आणखी एक बाळ वाढत आहे. मेडिकल भाषेत अशा गर्भधारणेला फिट्स इन फिटू असे म्हणतात. अर्भकांमध्ये अर्भक असणं अशी ही घटना आहे. यात एका अर्भकाच्या पोटामध्ये दुसरे अर्भक वाढत असतं. साधारणतः पाच लाख गर्भवती महिलांमध्ये एखादीच्या बाबतीतच अशी केस आढळते. सध्या त्या बाळाच्या जीवाला काहीही धोका नाही. मात्र त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अडचणी निर्माण होऊ शकतात अशी प्रतिक्रिया जिल्हा चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी दिली आहे. त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर परिस्थिती काय असेल त्यानुसार निर्णय घेऊ आणि त्यासाठी सर्व यंत्रणा सुसज्ज ठेवू असं डॉक्टरांनी नमूद केले.